नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या crime झोनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गुन्हेगारी विश्वातल्या काही बातम्या. फिर्यादी रमेश पांडे हे दहिसर पूर्वेकडील पिंपळेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्टी आहेत. ते पिंपळेश्वर महादेव मंदिरात चोरी झाल्याची तक्रार त्यांनी दाखल केली होती. मंदिराच्या दक्षिणेकडील बंद असलेल्या प्रवेशद्वारातून अज्ञात व्यक्तीनं आतमध्ये प्रवेश करून त्यानंतर त्या इसमानं मंदिरातील तीन दानपेट्या तोडून त्यातील अंदाजे आठ हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी दहिसर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलिसांनी याचा तपास करत घटनास्थळाच्या परिसरातील अंदाजे पंचवीस ते तीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. गोपनीय माहितीच्या आधारे बादल कुमार दास या आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. त्याच्याकडून चोरी केलेली रक्कम जप्त करण्यात आले. मालाडमध्ये आरटीओ ऑफिसर असल्याची बतावणी करून एका व्यक्तीची फसवणूक करण्यात आली. मालाड पूर्वेकडील ऋषी हाईट्स रिद्धी गार्डन इथला लालचंद्र सुभार हा वीस वर्षीय तरुण त्याच्या हार्दिक धोडिया नावाच्या मित्राला पोईसर मेट्रो स्टेशन इथं सोडायला गेला होता. त्यावेळी तिथं असणाऱ्या दोन इसमांनी आम्ही आरटीओ अधिकारी आहोत, तुमची गाडी इथं का थांबवली आहे, तुमची गाडी स्कॅन करावी लागेल, नाहीतर ही गाडी आरटीओ ऑफिसमध्ये जमा करावी लागेल असं त्यांना सांगितलं. त्यांना भीती घालून त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीनं पाच हजार दोनशे रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले आणि त्यांची फसवणूक केली. या प्रकरणी लालचंद यानं समतानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला. तांत्रिक आणि पारंपरिक तपास पद्धतीचा वापर करून या गुन्ह्यात सचिन चव्हाण आणि अजित सिंग या दोघांना अटक करण्यात आले. पोलीस कोठडी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. फिर्यादीची फसवणूक करून ऑनलाईन स्वीकारलेले पाच हजार दोनशे रुपये त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेत. गोरेगाव पूर्वेकडील आरे सिग्नल ब्रिज खाली जोएब नईम बेग हा बावीस वर्षीय तरुण मोटरसायकलवर सिग्नल लागल्यानं उभा असताना तीन अनोळखी इसमानं त्याच्या मोटरसायकलची चावी हिसकावून घेऊन विनाकारण वाद घातला. तसंच जोएब याला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या पोटात धारदार शस्त्र खुपसून त्याला गंभीर जखमी केलं. या प्रकरणी तीन अनोळखी इसमांविरोधात वनराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून तात्काळ एक टीम गोरेगाव स्टेशन परिसरात शोध घेण्यासाठी पाठवण्यात आली. दोन अनोळखी इसम पोलीस व्हॅन पाहून पळू जाऊ लागल्यानं मोठ्या शिताफीनं त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. नमूद इसम हेच मारहाण करणारे असल्याचं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी सांगितलं. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे तपास केल्यानंतर तिसऱ्या आरोपीबाबत त्यांनी माहिती दिली. तिसऱ्या आरोपीलाही ताब्यात घेण्यात आले. नईम धोबी, समीर धोबी आणि विनोद कुमार पाडियाची अशी या तिन्ही आरोपींची नावं आहेत. गुन्ह्यातील अटक आरोपी नईम धोबी यानं फिर्यादीची चावीसह मोटरसायकल चोरी करून तो घेऊन गेला होता. चोरी केलेली मोटरसायकल आणि आरोपीनं गुन्ह्यात वापरलेला चाकू आरे जंगल इथून हस्तगत करण्यात आलाय.
वाकोला पोलीस ठाणे हद्दीत पाच वर्षांच्या मुलीचं अज्ञात व्यक्तीनं अपहरण केलं. या प्रकरणी त्या मुलीच्या नातेवाईकांनी गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा हा अल्पवयीन मुलीशी संबंधित असल्यानं तसंच गुन्ह्याचं गांभीर्य आणि संवेदनशीलता पाहता गुन्हा दाखल होताच परिमंडळ आठ मधील गुन्हे प्रकटीकरण अधिकारी यांनी सात विविध पोलीस पथकं तयार करण्यात आली. तपास पथकं वेगवेगळ्या दिशेमध्ये तपासासाठी रवाना झाली. तपास पथकांनी सलग दोन दिवस तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास केला आणि एका संशयित ऑटो रिक्षाचं वर्णन मिळवलं. अपहृत मुलीला एका पुरुष, एक स्त्री आणि ऑटो रिक्षा चालक घेऊन गेले अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. मुलीचं अपहरण करणाऱ्या लोकांसोबत एक मोटरसायकल स्वार आणि आणखी दोन संशयित व्यक्ती टेहळणी करण्यासाठी आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे ऑटो रिक्षा आणि त्याचा चालक यांना सांताक्रूज पूर्वेकडील वाकोला परिसरातून ताब्यात घेण्यात आले. ऑटो रिक्षा चालकाकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं मुलीचं अपहरण करणारे व्यक्ती हे मुलीचे मामा लॉरेन्स फर्नांडिस आणि मामी मंगल जाधव असल्याचं समजलं. या दोन्ही आरोपींना विठ्ठलवाडी इथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक तपास केला. त्यांनी त्यांच्या ओळखीचा इसम मारुती सनस याला नव्वद हजार रुपये इतक्या रकमेला या मुलीला विकल्याची माहिती दिली. त्यानंतर आरोपी सनस याला अटक करून त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं त्या मुलीला वृंदा चव्हाण आणि अंजली कोरगावकर यांना एक लाख ऐंशी हजार रुपयांना विकल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी महिलांचा शोध घेतला असता महिला वृंदा चव्हाण हिच्या पनवेल इथल्या राहत्या घरातून मुलीला सुखरूपरित्या ताब्यात घेण्यात आलं आणि वाकोले इथं आणून तिच्या आईबाबांच्या ताब्यात देण्यात आले. कस्तुरबा मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत फिर्यादीच्या बोरवेल साहित्याच्या शॉप नंबर एक मध्ये अज्ञात इसमांनी दुकानाच्या शटरचं ताळं तोडून दुकानातील पॉलीकॅब कंपनीची तांब्याची पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची केबल चोरली म्हणून कस्तुरबा मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन इसमांनी रिक्षानं येऊन हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. तांत्रिक तपास तसंच शासकीय आणि खासगी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता हा गुन्हा घरफोडीतील सराईत आरोपी सनोज कुमार हरिजन उर्फ रामू आणि त्याचा साथीदार सोनू दुबे यांनी केला असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. आरोपींकडून गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेली तांब्याची केबल तसंच गुन्हा करतेवेळी वापरलेली रिक्षा हस्तगत करण्यात आले. मुंबईतील परिमंडळ चार अंतर्गत फरार आरोपींचा शोध मोहीम राबवण्यात आले आणि त्यानंतर आतापर्यंत काही दशकांपासून फरार असलेल्या गंभीर गुन्ह्यातील एकूण चार आरोपींना अटक करण्यात आले. रफी अहमद किडवाई मार्ग पोलीस ठाणे हद्दीत वीस वर्षांपासून फरार असलेला आरोपी जावेद युसुफ शेख याला अटक करण्यात पोलिसांना यश आले. एका गुन्ह्यात अटकेनंतर त्याला जामीन मिळाल्यापासून तो फरार होता. तसंच काळाचौकी पोलीस ठाणे हद्दीत अकरा वर्षांपासून फरार असलेल्या राकेश अमृतलाल पासी या नावाच्या आरोपीला अटक करण्यात आले. काळाचौकी पोलीस ठाणे हद्दीत मागील पंचवीस वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला देखील अटक करण्यात आले. विलास गणपत घोरपडे असं या आरोपीचं नाव आहे. यासोबतच भोईवाडा पोलीस ठाणे हद्दीत सदतीस वर्षांपासून फरार असलेल्या नफीस अब्दुल अजीज शेख या आरोपीला अटक करण्यात आले. त्याच्यावर गळ्यातील सोन्याची चैन आणि रोख रक्कम घेऊन पळून गेल्याचा आरोप आहे.
बांगूरनगर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी रितेश शहा यांनी मालाड पश्चिमेकडील ऑरा हॉटेल समोर पार्क केलेली मोटरसायकल अज्ञात इसमानं चोरून नेली होती. या प्रकरणी शहा यांनी दिलेल्या तक्रारीवरून वाहन चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला. पोलिसांच्या पथकानं गुन्ह्याचे घटनास्थळी जाऊन या परिसराची पाहणी करून तिथले सीसीटीव्हीच्या सहाय्यानं तीन संशयित इसमांची व्यवस्थित रेकी केली. या अनुषंगानं त्यांनी तपास सुरू केला. आरोपींना अटक करण्यात आले. वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेले आणखी पाच मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेत. त्यावरून बांगूरनगर, एम एच बी, बोरिवली, नेहरू नगर आणि जुहू पोलीस ठाण्यामधील मोटर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. ही सर्व वाहनं बालकांनी संगनमत करून मौजेसाठी चोरी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. आरे पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी मोहम्मद खान यांनी त्यांच्या राहत्या घरी जायचे असताना सायरा आणि अनोळखी ऑटो रिक्षा चालक हे संगनमतानं फसवून आरे डेअरीच्या पाठीमागील रस्त्यावर घेऊन आले. तिथं त्यांच्या ओळखीचे दोन जण मोटरसायकलवर येऊन गळ्यातील पाच लाख रुपये किमतीची सोन्याची चेन जबरीनं खेचून डोळ्यात लाल मिरची पावडर टाकून पळून गेले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळ परिसरातील सतरा सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता दोन संशयित इसम फिरताना दिसून आले. त्या इसमांची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर विश्वासातील गुप्त बातमीदारांच्या आधारे या प्रकरणी सात तासाच्या आत चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील चोरी केलेली सुमारे दहा लाख पन्नास हजार रुपयांची मालमत्ता हस्तगत करण्यात आली. विशाल वाघ, नमेश सुर्वे, जहागीर फ्रेशी आणि शहरीन कुरेशी अशी या चार आरोपींची नावं आहेत. घाटकोपर पोलीस ठाणे हद्दीत हिमालय सोसायटीत राहणारी शहनाज काझी या पासष्ट वर्ष महिलेला चोरी करण्याच्या उद्देशानं आलेल्या व्यक्तीनं गंभीर जखमी करून ठार मारले. सदर इमारतीतील रहिवासी सायका अन्सारी यांच्या तक्रारीवरून घाटकोपर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांची दहा पथकं नेमणूक करून दीडशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासून एका बुरखाधारी महिला मुकुंद सोसायटीत प्रवेश करताना दिसून आले. सदर महिलेच्या संशयास्पद हालचालीवरून तिला ताब्यात घेण्यात आलं आणि चौकशी करून सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. मरोळ सहार पाईपलाईन परिसरात एक अनोळखी इसम जखमी अवस्थेत असल्याची पोलीस नियंत्रण कक्षातून माहिती प्राप्त झाली. अंधेरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी अनोळखी इसमाच्या डोक्याला गंभीर जखम दिसून आली. पोलिसांनी सदर इसमाला तत्काळ कूपर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. कर्तव्यावरील डॉक्टरांनी जखमी इसमाला तपासून दाखलपूर्व मयत घोषित केलं. त्याबाबत शहानिशा केली असता त्याचा खून झाला असल्याचं दिसून आले. मयत इसमाची ओळख पटवण्यात आली. त्याचं नाव मोहित सोनी असून तो उत्तर प्रदेशचा रहिवासी असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी अज्ञात इसमाविरोधात अंधेरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याच्या घटनास्थळ परिसरामधील बातमीदार आणि तांत्रिक बाबींच्या मदतीनं तपास करून पोलिसांनी दोन संशयित आरोपींची नावं निश्चित केली. हे दोघेही ट्रेननं उत्तर प्रदेश इथं पळून जात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी दोन आरोपींना उत्तर प्रदेश इथून ताब्यात घेतलंय. रोहित पाल आणि मनोज कुमार सोनी अशी या दोघांची नावं असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा अधिकचा तपास अंधेरी पोलीस ठाणे करत आहे.
या बातमीसोबतच क्राईम झोनमध्ये आता इथेच थांबूया. अशाच गुन्हेगारी विश्वातल्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.